नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल टी ई टीबाबत एक सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. तो निकाल कोणता आहे आपण तो व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओमध्ये लाईक अँड सबस्क्राईब करा. बावन्न बावन्न वर्षापेक्षा कमी असलेल्या सर्व शिक्षकांना टी ई टी देणे बंधनकारक आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल नुकताच सर्वोच्च न्यायालयाने दिला. केंद्रीय शालेय शिक्षण विभागाने फेब्रुवारी दोन हजार तेरापासून शिक्षक होण्यासाठी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक केले आहे. तेव्हापासून शिक्षक भरतीची प्रक्रिया या नियमानुसार झाली आहे. मात्र दोन हजार तेराच्या आधीच्या शिक्षकांना टी ई टीचे बंधन नव्हते. आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निकाल देताना बावन्न वर्षापेक्षा कमी असलेल्या सर्व शिक्षकांना टी ई टी बंधनकारक केली आहे. न्यायालयाच्या या निर्णयाला काही राज्यांनी फेरविचार याचिका दाखल करण्याची तयारी दाखवली आहे. मात्र मात्र महाराष्ट्र सरकारने या संदर्भात अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्यातील पंच्याण्णव हजार शाळांमधील दीड ते पावणे दोन लाख शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टी ई टी परीक्षा द्यावी लागणार आहे. येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी टी ई टी परीक्षा होणार आहे. या परीक्षेची तयारी महाराष्ट्रातील शिक्षकांनी चालवली आहे. मा याचा अर्थ जे बावन्न वर्ष बावन्न वर्षापेक्षा कमी आहेत, कमी वयाचे शिक्षक आहेत, त्यांना टी ई टी बंधनकारक केली आहे. तरी सर्वांनी त्या सर्व शिक्षकांनी टी ई टीचा फॉर्म भरणे हे बंधनकारक आहे. धन्यवाद.